मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरातील वालूर नाका परिसरात रेतीची अवैध वाहतूक करणारा हायवा पोलिसांनी पकडला असून दोन ब्रास रेतीसह 25 लाख 10 हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी ही कार्यवाही 22 जून रोजी रात्री 12 नंतर करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील वालूर नाका परिसरात MH 22 AN 9555 क्रमांकाचा हायवा रेतीची अवैध वाहतूक करत असल्याचे पोलिसांना कळल्यानंतर 22 जून रोजी रात्री 12 नंतर नमूद आरोपीने शासनाची कुठलीही परवानगी न घेता स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी हायवामधून अवैध रेतीची वाहतूक करत असताना आढळून आला. दोन ब्रास रेती किंमत 10,000 रुपये, हायवा किंमत 25 लाख रुपये असा 25 लाख 10 हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करून हायवा चालकास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी तोटेवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 302/2025, कलम 303 भारतीय न्याय संहिता सह कलम 48/78 अन्वये हायवाचा चालक भागवत अशोक सोळंके, वय 25 वर्ष, राहणार सोनवटी, तालुका सेलू याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार के. एस. तेलंगे पुढील तपास करत आहेत. Narayani Matching Centre, Mondha, Selu.